सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक असं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील भाषा विषयातील उतारे या घटकाचा अभ्यास विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी करत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण या ठिकाणी भाषा विषयातील जे उतारे असतात की जे जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला उतारे येतात, हे उतारे विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेतील उतारा क्रमांक 63 हा मुलांना आपण या ठिकाणी पाहूया. सर्वप्रथम उतार्याचं आपण वाचन करून घ्यायचं आहे, उतारा समजून घ्यायचा आहे. उतार्यात जी माहिती दिलेली आहे ती एकदा समजली तर मुलांनो त्यावरील प्रश्नांची उत्तरं शोधणं आपल्याला मग सोपं जात असतं. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी या उतार्यात काय माहिती दिलेली आहे ती आता आपण समजून घेऊया. शेती हा पावसावर अवलंबून असणारा व्यवसाय आहे. पहा मुलांनो, तुम्ही तुमच्या परिसरात पाहत असाल, जास्तीत जास्त लोक ही शेती हा व्यवसाय करतात आणि हा शेती हा व्यवसाय पूर्णपणे पावसावर अवलंबून आहे. लहरी पाऊस कधी पडतो तर कधी पडतच नाही. पहा मुलांनो, या ठिकाणी पावसासाठी लहरी हे विशेषण वापरलेलं आहे. या ठिकाणी काय म्हटलंय, लहरी पाऊस कधी पडतो म्हणजे पाऊस कधी कधी पडतो तर कधी पडतच नाही. कधी कधी पाऊस इतका पडतो की खूप जास्त होतो आणि कधी कधी बिलकुलही पाऊस पडत नाही. कधी अवर्षण पहा, कधी अवर्षण पहा मुलांनो, या ठिकाणी अवर्षण हा एक नवीन शब्द आलेला आहे. तर अवर्षण म्हणजे बिलकुलही पाऊस न पडणं. ज्यावेळेस पाऊस पडत नाही म्हणजे ज्या ठिकाणी खूप कालावधीपर्यंत पाऊस पडला नाही तर दुष्काळ सदृश्य परिस्थिती तयार होत असते, त्याला अवर्षण असं म्हणतात. तर कधी अतिवृष्टी, अतिवृष्टी म्हणजे खूप जास्त पाऊस पडतो. दोन्ही बाबीने नुकसानच होतं. पहा, शेतकऱ्याचं या ठिकाणी दोन्हीपैकी काहीही झालं तरी नुकसानच होतं. कधी अवर्षण राहिला, पाऊस पडलाच नाही तरी शेतकऱ्याचं नुकसान आहे आणि कधी कधी खूप जास्त पाऊस पडला तर त्यावेळी देखील शेतकऱ्याचं मुलांनो नुकसानच होत असतं. म्हणून शेतकरी नेहमी चिंतेत असतो. शेतकरी हा काय असतो, नेहमीच चिंतेत असतो, काळजीत असतो. कोरडा दुष्काळ झेलण्यासाठी काही सिंचन पद्धती शोधण्यात आल्या. पहा, कोरडा दुष्काळ कोरडा दुष्काळ झेलण्यासाठी म्हणजे कोरडा दुष्काळात देखील शेतकऱ्यांना आपलं पीक पाणी घेता यावं यासाठी काही सिंचन पद्धती शोधण्यात आल्या. सिंचन पद्धती म्हणजे शेताला पाणी देण्याच्या ज्या पद्धती असतात त्या ज्यावेळेस कोरडा दुष्काळ असेल, पाऊस कमी पडलेला असेल, त्यावेळेस शेतातील पिकाला पाणी देण्यासाठी काही पद्धती शोधण्यात आलेल्या आहेत. तर त्या कोणत्या? त्यात ठिबक व तुषार सिंचन फार उपयुक्त ठरत आहे. म्हणजे शेताला पाणी देण्याच्या ह्या ठिबक सिंचन आणि तुषार सिंचन ह्या शेताला पाणी देण्याच्या पद्धती आहेत. कमी पाण्यात जास्त भिजवण करतात. यामुळे काय होतं, कमी पाण्यामध्ये जास्तीत जास्त भिजवण करता येते, म्हणजे जास्तीत जास्त पिकाला पाणी देता येतं. यामुळे यश आलं आणि या पद्धतीचा वापर केल्यामुळे यश आलं, म्हणजे कमी पाण्यामध्ये देखील शेती करता येणं शक्य झालेलं आहे. अतिवृष्टी झाली तर रब्बीची पिके तरी येतात. पहा, ज्या ठिकाणी अतिवृष्टी होते, अतिवृष्टी म्हणजे खूप जास्तीचा पाऊस पडतो, त्या भागात रब्बीची पिके तरी मुलांना येत असतात, पण तेही गाळाच्या जमिनीत. म्हणजे अतिवृष्टी झाली तर रब्बी पिके फक्त गाळाच्या जमिनीत येतात, खडकाळ जमिनीत तेही येत नाही. खडकाळ जमिनीमध्ये अशी पिकं देखील येत नाहीत. तर अशा पद्धतीचा या ठिकाणी पाऊस, शेताला पाणी देण्याच्या पद्धती यावर आधारित हा उतारा क्रमांक 63 मुलांना आपण वाचून समजून घेतलाय. आता चला विद्यार्थ्यांनो, यावरील प्रश्न विद्यार्थ्यांना आपण सोडवणार आहोत. या ठिकाणी पहा, आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न, शेती कशावर अवलंबून असलेला व्यवसाय आहे? पहा, उतार्यात सुरुवातीलाच या ठिकाणी ओळ आलेली आहे की शेती कशावर अवलंबून आहे? जमिनीवर अवलंबून आहे, शेतकऱ्यावर अवलंबून आहे, पावसावर अवलंबून आहे का वरीलपैकी सर्व? पहा विद्यार्थ्यांनो, आपल्याला या प्रश्नाशी संबंधित जरी काही उत्तर माहिती असलं तरी आपण ते नोंदवायचं नाही. आपण हे उत्तराची खात्री उतार्यामध्ये जाऊनच करायची. उतार्यात या प्रश्नासाठी जे उत्तर दिलेलं आहे तेच उत्तर मुलांना आपण ग्राह्य धरायचे. या ठिकाणी पहा, शेती हा पावसावर अवलंबून असलेला व्यवसाय आहे. म्हणजे पहा, या ठिकाणी ओळीत दिलेलं आहे की शेती हा पावसावर अवलंबून असणारा व्यवसाय आहे आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पहा काय येईल, तर या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3, शेती कशावर अवलंबून असणारा व्यवसाय आहे, तर पावसावर अवलंबून असणारा व्यवसाय आहे. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे येणार आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर अक्षरा म्हस्के, त्यासोबतच वाहिद, श्रावणी, साईराज, शंतनू, ध्रुवी नाईकवाडी, स्वरा, ईश्वरी भुतेकर, चांदवडे या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. मयूर सोनार याचे उत्तर बरोबर आलेलं आहे. चला मुलांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर दुसरा प्रश्न या ठिकाणी पहा, स्क्रीनवर तुम्हाला दुसरा प्रश्न मुलांना या ठिकाणी दिसत आहे. पहा, अवर्षणाच्या विरुद्धार्थी कोणता शब्द उतार्यात वापरला आहे? पहा, अवर्षण या ठिकाणी हा जो शब्द आहे अवर्षण, हा अवर्षण म्हणजेच पाऊस पडलेला नाही. या शब्दाच्या विरुद्धार्थी पहा, या शब्दाच्या विरुद्धार्थी कोणता शब्द उतार्यात आलेला आहे? तर पहा, वर्षपण, अतिवृष्टी, पाऊस का शेती. तर अवर्षणच्या विरुद्धार्थी अतिवृष्टी हा शब्द आहे आणि अतिवृष्टी शब्द उतार्यात देखील मुलांना आलेला आहे. म्हणून दुसऱ्या प्रश्नासाठी या ठिकाणी दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर 2 हे या ठिकाणी आलेलं आहे. या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न आपण पाहिला या प्रश्नाचं योग्य उत्तर श्रावणी, साईराज, नाईकवाडी, श्रेया, नंतर भुतेकर, गौरी या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर दिलेलं आहे. शंतनूचंही उत्तर मुलांना या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. कोरडा दुष्काळ म्हणजे, पहा कोरडा दुष्काळ कशाला म्हणायचं? तर पहा, तिसऱ्या प्रश्नामध्ये आपण पाहत आहोत की कोरडा दुष्काळ म्हणजे, तर कोरडा दुष्काळ कशाला म्हणायचं? अतिवृष्टीला म्हणायचं कोरडा दुष्काळ, का पुराला म्हणायचं कोरडा दुष्काळ, अवर्षणला म्हणायचं का उन्हाळ्याला म्हणायचं? पहा, तर कोरडा दुष्काळ हे या ठिकाणी कशाला म्हणायचं हे आपल्याला ओळखायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, दुष्काळ हा दोन पद्धतीचा असतो. ज्यावेळेस जास्त पाऊस पडतो, जास्त पाऊस झाल्यामुळे देखील पिकाचं नुकसान होतं. हा दुष्काळाचा पहिला प्रकार झाला, त्याला अतिवृष्टी असं म्हणतात. आणि कधी कधी एक एक वर्ष पाऊसच पडत नाही. पाऊसच पडत नसल्यामुळे शेतातील पिकाला पाणी मिळत नाही आणि त्याला म्हणायचं मग अवर्षण. आणि अवर्षण हा म्हणजेच मुलांनो कोरडा दुष्काळ होय. म्हणून कोरडा दुष्काळाला अवर्षण असं म्हटलं जातं. म्हणजेच कोरडा दुष्काळ म्हणजेच अवर्षण. प्रश्न क्रमांक 3 यासाठी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर प्रणीत, शंतनू, ध्रुवी तसेच यश, प्रणीत, मयूर सोनार, श्रेया चौरे, नाईकवाडी, श्रावणी आणि स्वरा यांचे उत्तर या ठिकाणी बरोबर आहे. वाहिदचे उत्तर मुलांना बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील चौथा उतारा मुलांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. पहा, चौथा उतारा आहे अतिवृष्टीत रवीचे पीक पहा, चौथा प्रश्न या ठिकाणी अतिवृष्टीत रब्बीचे पीक कुठे येतात? पहा, रब्बीचे पीक जी असतात ती रब्बीची पिकं कुठे येतात? तर उतार्यामध्ये आलेलं आहे त्या ठिकाणी. पहा, रब्बीचे पिकं ही गाळाच्या जमिनीत येतात, खडकाळ जमिनीत येतात का उंच जमिनीत येतात का कुठेच नाही? पहा मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर उतार्यामध्ये कुठं आले ते आपल्याला शोधायचे. पहा, या ठिकाणी अतिवृष्टी झाली तर रब्बीची पिके तरी येतात. कुठे येतात? पण तेही गाळाच्या जमिनीतच रब्बीची पिके येतात. आलं लक्षात? त्या ठिकाणी उत्तर सापडलं की अतिवृष्टी झाली तरी रब्बीची पिकं गाळाच्या जमिनीत येतात. म्हणून मुलांना या ठिकाणी हा जो प्रश्न क्रमांक आपण 4 पाहतोय की अतिवृष्टीमुळे रब्बीचे पिके कुठे येतात, तर अतिवृष्टीमुळे रब्बीचे पिकं हे गाळाच्या जमिनीत येतात. म्हणजे पर्याय नंबर 1 हे उत्तर विद्यार्थ्यांना या प्रश्नासाठी योग्य आहे. या ठिकाणी चौथ्या प्रश्नाचं 1 हे उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहे त्यामध्ये वाहिद, ध्रुवी, मयूर, अक्षरा म्हस्के, श्रेया, वाहिद, सैराज नाईकवाडी, आदिती, अनुष्का, शंतनू या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं मुलांना बरोबर आलेली आहेत. चला मुलांना, यानंतर पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. पाचवा प्रश्न आहे, पाऊस कसा असतो? पहा विद्यार्थ्यांनो, पाऊस हा कशा पद्धतीचा असतो हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. तर पाऊस हा कसा आहे या ठिकाणी उतार्यातच त्या संदर्भातील एक वाक्य आलेलं आहे. पहा, लहरी पाऊस आहे का शिस्तप्रिय आहे का मोठा आहे का योग्य आहे? पहा विद्यार्थ्यांनो, उतार्यात आलेलं आहे आपल्याला, उतार्यामध्ये आपण पाहूया पाऊस कसा आहे. तर पहा, उतार्यात सुरुवातीलाच आपल्याला आलेलं दिसल की लहरी पाऊस कधी पडतो तर कधी पडतच नाही. म्हणजे पाऊस कसा आहे तर पाऊस आहे लहरी. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर येणार आहे की पाऊस लहरी आहे. आणि म्हणून पाऊस लहरी असल्यामुळे पाचवा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर पहा विद्यार्थ्यांनो, पाचवा प्रश्न आहे पाऊस कसा असतो आणि त्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पाऊस लहरी असतो. आणि म्हणून पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे विद्यार्थी आहेत स्वरा, श्रावणी, शंतनू, अक्षरा, मयूर सोनार, साईराज, वाहिद, श्रेया चौरे, अदिती, ध्रुवी नाईकवाडी, अनुष्का, श्रावणी, अक्षरा म्हस्के, ईश्वरी या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर या ठिकाणी बरोबर आहे की पाऊस लहरी असतो. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेत आपण हा जो उतारा क्रमांक 63 यातील 5 प्रश्न पाहिलेले आहेत. चला मुलांना, यानंतर पुढचा जो उतारा आहे उतारा क्रमांक 64. पहा विद्यार्थ्यांनो, रोजच्या तासिकेत आपण 2 उतारे या ठिकाणी पाहत असतो. आता या ठिकाणी पहिला उतारा झाला आहे, आता दुसरा उतारा आपण या ठिकाणी पाहूया. दुसऱ्या उतार्यात काय दिलंय तर लक्षपूर्वक ऐका. होळी पौर्णिमेला दांडा पूजन झाले की सातपुड्यातील वाड्या वाड्यातून ढोलांचा आवाज घुमू लागतो. तर पहा, होळी पौर्णिमा, होळी हा जो सण असतो ह्या होळी पौर्णिमेला दांडा पूजन केलं जातं आणि दांडा पूजन झालं की सातपुडा जो पर्वतरांग आहे या सातपुडा पर्वतातील वाड्या पाड्यातून ढोलाचा आवाज घुमू लागतो. म्हणजे सगळीकडे ढोल वाजवले जातात. कुडाच्या घरांच्या सांदी कोपऱ्यात खुंटीला आढ्याला बांधून ठेवलेले ढोल बाहेर निघू लागतात. म्हणजे पहा, होळी सणाच्या अगोदर जे कुडाच्या घराच्या मध्ये ढोल ठेवलेले असतात, मग कुडाच्या घरात ढोल कुठं कुठं ठेवलेले असतात तर पहा, सांदी कोपऱ्यात ठेवलेले असतात, खुटीला अडकून ठेवलेले असतात, आढ्याला ठेवलेले असतात, बांधून ठेवलेले ढोल, मग या सर्व ठिकाणावर ढोल असतात, ते बाहेर निघू लागतात. पुढे पहा, मुख्य होळीच्या 15 दिवस अगोदर लहान मुलांची होळी सुरू होते. मुख्य होळी जी असते त्याच्या अगोदर 15 दिवस लहान मुलांची होळी खेळणं सुरू होतं. लहान मुले छोटी होळी पेटवून तिच्या भोवती फेर धरून नाचतात. होळीचा आनंद घेत असताना विद्यार्थ्यांनो, लहान मुले काय करतात, छोटी होळी पेटवतात आणि तिच्या भोवती गोलाकार पद्धतीने फेर धरून नाचतात. पहा पुढे, मुले होळी नृत्याचा सराव करतात आणि त्याच दिवसापासून ढोलांचा आवाज साऱ्या गावात आसमंतात घुमू लागतो. पहा, मुले होळी नृत्याचा सराव सुरू करतात आणि तेव्हापासूनच ढोलाचा आवाज साऱ्या गावात आसमांतात, आसमांतात म्हणजे संपूर्ण आकाशात त्या ठिकाणी घुमू लागतो. अख्ख्या सातपुड्यात ढोलावर थाप पडू लागते. फाल्गुन पौर्णिमेच्या होळीला जय्यत तयारी चालू होते. पोटा पाण्यासाठी गाव सोडून गेलेले मजूर या सणासाठी हळूहळू गावाकडे येतात. म्हणजेच पहा, अख्ख्या जो सातपुड्याचा पर्वत असतो त्या ठिकाणी ढोलावर थाप पडू लागते आणि फाल्गुन पौर्णिमेच्या होळीची जय्यत तयारी खूप जोरामध्ये उत्साहामध्ये तयारी सुरू होते आणि पोटा पाण्यासाठी गावाकडे गेलेले जे मजूर असतात ते मजूरही या सणासाठी पोटापाण्याच्या व्यवसायासाठी म्हणजे काहीतरी कामधंदा करण्यासाठी काही मजूर लोक गाव सोडून बाहेरगावी गेलेले असतात, शहरी भागात गेलेले असतात. ती लोक देखील या सणासाठी हळूहळू गावाकडे यायला लागतात. अशा पद्धतीचा हा उतारा विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. चला आता विद्यार्थ्यांना या ठिकाणी पहिला प्रश्न, उतारा क्रमांक 64 यातील पहिला प्रश्न पहा. दांडा पूजन केव्हा असते? पहा प्रश्न आहे, दांडा पूजन केव्हा असते? पहा या ठिकाणी मुलांनो या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे मुलांना आपल्याला ओळखायचं आहे. तर या ठिकाणी दांडा पूजन कधी असतं या प्रश्नाचं उत्तर शोधत असताना मुलांना आपण या ठिकाणी पाहत आहोत की दांडा पूजनाचा हा जो कार्यक्रम असतो हा कधी असतो? तर पर्याय दिलाय एक अमावस्येला, होळी पौर्णिमेला, दिवाळीला का पंचमीला. दांडा पूजन कधी असतं? चला मुलांना उतार्यात आपण शोधूया. दांडा पूजन या ठिकाणी पहा उतार्यात सुरुवातीलाच आलेलं असतं. सुरुवातीलाच या ठिकाणी उत्तर आलेलं आहे की दांडा पूजन कधी असतं तर होळी पौर्णिमेला दांडा पूजन असतं. पहा आलं लक्षात, होळीची जी पौर्णिमा असते त्या दिवशी दांडा पूजन असतं. आणि म्हणून हा जो पहिला प्रश्न आहे या पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांना या ठिकाणी आपल्याला सापडलेलं आहे. दांडा पूजन केव्हा असते तर होळी पौर्णिमेला. म्हणून पहिल्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 2 हे मुलांना या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी मयूर सोनार, आदिती, श्रेया चौरे, शंतनू, प्रणीत, स्वरा, आदिती, श्रावणी, साईराज, वाहिद, स्वरेदा, अनुष्का या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. खूप छान मुलांनो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा प्रश्न पहा. ढोल कोठे बांधून ठेवलेले असतात? पहा या ठिकाणी होळी पौर्णिमेला जेव्हा दांडा पूजन होतं, मुलांचा 15 दिवस आधी होळी सण चालू होतो, त्यावेळेस घरामध्ये ठेवलेले जे ढोल असतात ते ढोल घरामध्ये कुठे कुठे ठेवलेले असतात? पहा या ठिकाणी दिले सांदी कोपऱ्यात, खुंटीला, आढ्याला का वरील सर्व. पहा या चार पर्यायापैकी तुम्हाला जे योग्य उत्तर वाटते दुसऱ्या प्रश्नाचं ते मुलांना तुम्ही चार्टमध्ये पाठवायचे. आता आपण शोधूया उतार्यात ढोल कुठे कुठे बांधून ठेवलेले असतात. तर पहा मुलांनो, या ठिकाणी आता आपल्याला दिसल की कुडाच्या घराच्या सांदी कोपऱ्यात, खुटीला, आढ्याला ढोल बांधून ठेवलेले असतात. मग हे उत्तर विद्यार्थ्यांनो आपल्याला कोणत्या पर्यायात आले हे ओळखायचं आहे. तर पहा ढोल कुठे कुठे बांधलेले असतात? पहा, सांधे कोपऱ्यात पण असतात, खुंटीला असतात आणि आढ्याला असतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर 4 हे येत आहे. या ठिकाणी हा जो दुसरा प्रश्न होता, या दुसऱ्या प्रश्नाचं योग्य उत्तर आदिती, मयूर सोनार, नाईकवाडी, श्रावणी, स्वरदा तसेच अक्षरा म्हस्के, श्रेया चौरे, भूमी, सलोनी, साईराज, अनु या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. मुलांनो, तिसरा प्रश्न पहा, लहान मुलांची होळी केव्हा सुरू होते? पहा, होळी हा जो सण आहे हा लहान मुलांचा कधी सुरू होतो? उतार्यात त्याविषयी आपल्याला मुलांना माहिती आलेली आहे. तर त्याचा पर्याय पहा, होळीच्या 10 दिवस अगोदर सुरू होतो, होळीच्या 12 दिवस अगोदर, का होळीच्या 15 दिवस अगोदर, का होळीच्या 15 दिवस नंतर? पहा मुलांनो, लहान मुलांची होळी केव्हा सुरू होते आपण उतार्यात शोधूया. या ठिकाणी पहा, उत्तर सापडलेलं आहे की मुख्य होळीच्या 15 दिवस अगोदर लहान मुलांची होळी सुरू होते. मग आलं लक्षात मुलांना उत्तर, मुख्य होळीच्या 15 दिवस अगोदर कधी सुरू होते लहान मुलांची होळी? मुख्य होळीच्या 15 दिवस अगोदर. म्हणजे पहा या ठिकाणी चार्टमध्ये कोणतं उत्तर आहे? होळीच्या 15 दिवस अगोदर. म्हणजेच विद्यार्थ्यांनो या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 3 हे मुलांना येत आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये आदिती, श्रावणी, श्रेया चौरे, सैराज, मयूर सोनार, सलोनी, अक्षरा म्हस्के, ईश्वरी जाधव, वाहिद, शंतनू या सर्व विद्यार्थ्यांनी, अनु, स्ववर्धा या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. या ठिकाणी अक्षरा म्हणते की सर मी लाईक केलं आहे, तुम्ही खूप छान शिकवता, धन्यवाद अक्षरा. चला मुलांनो, या ठिकाणी आपण पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 4. पाचवा प्रश्न काय आहे? होळी कोणत्या महिन्यात असते? पहा, होळीचा सण हा कोणत्या महिन्यात येत असतो? मुलांनो या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. पहा, तुम्हाला या ठिकाणी जे 4 पर्याय दिसतात, चैत्र, ज्येष्ठ, श्रावण, फाल्गुन. चला मुलांनो, या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असू शकतं हे तुम्ही ओळखायचं आहे आणि चार्टमध्ये उत्तर पाठवायचं आहे. पहा, या ठिकाणी होळी हा सण कोणत्या महिन्यात येतो? पहा विद्यार्थ्यांनो, उतार्यामध्ये डायरेक्ट कोणती ओळ आली, होळी ह्या महिन्यात येतो अशी कोणतीच ओळ नाही, परंतु उतार्याचं वाचन केलं तर काही ओळीवरून आपल्या लक्षात येतं की होळी हा सण कोणत्या महिन्यात येतो. पहा, या ठिकाणी दिलेलं आहे की अख्ख्या सातपुड्यात ढोलावर थाप पडू लागते. या ठिकाणी पहा, फाल्गुन पौर्णिमेच्या होळीची जय्यत तयारी चालू होते. म्हणजे पहा, होळीचा सण पौर्णिमेला येतो आणि पौर्णिमा कोणत्या महिन्यातली? फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमेला होळीची जय्यत तयारी चालू होते. म्हणजेच या ठिकाणी मुलांना आपल्या लक्षात येतं की होळी हा सण फाल्गुन महिन्यात येतो. आणि म्हणून मुलांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर की होळी कोणत्या महिन्यात असते, तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4, होळी ही फाल्गुन महिन्यामध्ये असते. म्हणजे विद्यार्थ्यांना उतार्यामध्ये डायरेक्ट जरी उत्तर नसलं तरी मुलांना आपण उतार्याचं वाचन केलं, त्याचं आकलन करून आपण त्या प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी काढायची आहेत. या ठिकाणी हा जो चौथा प्रश्न आहे या चौथ्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 4 हे आलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये श्रेया चौरे, मयूर सोनार, आदिती सलोनी, ईश्वरी जाधव, कृष्णा, अक्षरा म्हस्के, प्रणीत नाईकवाडी, शंतनू, श्रावणी वाहिद, स्ववेरदा, त्यासोबत आदिती, अनु, साईराज या सर्व विद्यार्थ्यांचं उत्तर मुलांनो या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पाचवा प्रश्न आपण या ठिकाणी पाहत आहोत. पाचवा प्रश्न पहा, बाहेर गावी गेलेले मजूर आपापल्या गावी परत का येतात? चला विद्यार्थ्यांनो, आपण या उतार्यात पाहिलं की बाहेर गावी गेलेले मजूर लोक हे देखील आपापल्या गावी येतात. मग का येतात? पहा, त्या ठिकाणी कारण दिलेले आहेत, 4 पर्याय आहेत. होळी सण साजरा करण्यासाठी येतात, दिवाळी सण साजरा करण्यासाठी येतात, का पोटा पाण्याच्या सोयीसाठी येतात, का ढोल वाजवण्यासाठी येतात? पहा, आपल्याला या प्रश्नाचं उत्तर मुलांनो उतार्यात शोधायचं आहे. पहा, प्रश्न होता की बाहेर गावी गेलेले मजूर आपापल्या गावी का येतात? तर पहा या ठिकाणी आलेले उत्तर की पोटा पाण्यासाठी गाव सोडून गेलेले मजूर या सणासाठी हळूहळू गावाकडे परततात. आता या ठिकाणी काय दिले, या सणासाठी. मग कोणत्या सणासाठी? तर होळीच्या सणासाठी लोक त्या ठिकाणी गावाकडे यायला लागतात. आणि म्हणून मुलांनो हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 5 मध्ये आपल्याला दिसत आहे की हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर बाहेर गावी गेलेले मजूर आपापल्या गावी का परत येतात, तर होळी सण साजरा करण्यासाठी हे सर्व लोक आपापल्या गावी परत येतात. म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर 1 हे आलेलं आहे. या ठिकाणी पाचव्या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये मयूर सोनार, श्रेया चौरे, आदिती सलोनी, साईराज, आदित्य पावसे, ईश्वरी जाधव, शंतनू, श्रावणी तसेच अनुष्का म्हस्के या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. स्वरदाचंही उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आज आपण उतारा क्रमांक 63 आणि 64 हा समजून घेतलेला आहे. या ठिकाणी या जी उतारे आहेत त्या उतार्याचं वाचन करत असताना त्यात जे शब्द आलेले आहेत त्या शब्दांचे अर्थ लक्षात घेत मुलांना आपल्याला आपली शब्दसंपत्ती वाढवायची आहे. उतार्यामध्ये जास्तीत जास्त गुण मिळवण्यासाठी शब्दसंपत्ती जास्तीत जास्त महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांनो. यासाठी विद्यार्थ्यांनो तुम्ही तुमच्याकडे जे पुस्तक आहे त्या पुस्तकात जे समानार्थी शब्द आहेत, स्कॉलरशिपचं जे मराठीचं पेपर 1चं पुस्तक आहे त्यात समानार्थी शब्द दिलेले आहेत, त्या समानार्थी शब्दाचं देखील नियमित वाचन मुलांना तुम्ही करायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेत आपण दोन उतारे अभ्यासलेले आहेत. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो आता आपण आपली तासिका थांबूया. उद्या सकाळी गणित विषयाच्या तासिकेत सकाळी 6 वाजता आपण भेटूया.